सुटला सेमी फायनल या मैदानातला एक सुटला.
एक सुटला आणि एक मध्ये नऊ गाड्या आणि नऊ गाड्यात लढत चालू आहे. पहिला गुलालाचा मानकरी कोण होतोय बघा कशी लढत चालू आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकीचा खेळ खेळ आयऱ्या गायऱ्याचा अतिशय सुंदर आणि करत होते. आता बैलाला नाही माणसाला वापरायला लागतोय. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला दोन सुटला, दोन सुटला आणि दोन मध्ये कशी लढत चालू आहे, लढत चालू आहे. दुसरा गुलालाचा मानकरी खूप बघा सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यात काटा किर लढत आड्याल पक्ष आणि चिख्या आणि त्याच्या पड्या रामाने सोडवाले खाली. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला तीन सुटला आणि तीनचा रणसंग्राम चालू आला. तिसऱ्या गुलालाचा मानकरी गुलालाकडे वाटचाल. तिसरा गुलाल कुणाच्या नसीबे? एकूण आठ गाड्या पळतात, आठ गाड्यात लढत चालू आहे. बघा कशा गाड्या पळतात. शेवटच्या क्षणाला डबल टाप कोण टाकतंय. अतिशय सुंदर अशी लढत झाली.
यांचंही या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे.
सुटला.
सुटला सेमी फायनल या मैदानातला चार सुटला आणि चौथ्याकडे सगळ्यांच्या नजरा लागल्या. चौथा गुलालाचा मानकरी. कशी लढत आहे, बैल पळतात परंतु या ठिकाणी दोघात लढत चालू आली. अतिशय सुंदर अशी लढत आहे. आड्याला तोया पडेल मार्के लढत झाली. वळा सेमी फायनल या मैदानातला पाच सुटला, पाच सुटला, पाचवा सेमी सुटला. नऊ बाराच्या मैदानातला पाचवा सेमी पळतोय आणि पाचव्यात सुद्धा सुंदर अशी लढत चालू आहे. कशा गाड्या पळतात बघा, अटीतटीची लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला परत एकदा गाडी फायनलला पाच. या गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सहावा सेमी या मैदानातला सुटला आणि सहाव्या सेमीत लढत चालू आहे. कोण होतोय सहाव्या सीमित या ठिकाणी गुलालासाठी पात्र? म्हाताऱ्या म्हाताऱ्यात लढत आहे. पड्याल तरणे आड्याल म्हातारा म्हातारा आहे. बघा कशा लढत आहे आड्याल.
पब्लिक मागे घ्या.
भावाचा साज बळतोय. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व करार. आणि आठला गाड्या सुटल्या आणि आठला ओंकार फोटो खटाव हा या मैदानातला सेमी फायनल शेवटचा सात सुटला. सातवा सेमी पळतोय. लढत ओहो.